मी सहाय्यक प्राध्यापक धीरज कराळे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून आपल्याशी आता बोलत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे जे यंत्र आहे त्याला आपण शॉर्टमध्ये बी बी एफ प्लांटर म्हणतो, म्हणजेच रुंद सरी वरंबा पद्धतीने यामध्ये पेरणी होते. बऱ्याच वेळा आपण बघतो की पेरणी झाल्यानंतर पावसाचा खंड पडतो. अशा परिस्थितीमध्ये जर रुंद सरी वरंबा पद्धतीनं आपण पेरणी केली तर या साईडचे जे हे दिलेले आहेत, रिजर दिलेले आहेत, या रिजरच्या साहाय्यानं दोन्ही साईडनं नाली पडते आणि मधात चार तासांवर पेरणी केल्या जाऊ शकते. आणि या चार तासांवर तूर, सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा अशा विविध प्रकारच्या पेरणीच्या चकत्या बदलून आपण यामध्ये आपण पेरणी करू शकतो. आता ही पेरणी केल्यानंतर जर पाऊस खंड नाही पडला आणि अति जास्त प्रमाणात पाऊस झाला तर अशा परिस्थितीमध्ये शेतामध्ये पाणी साचून राहते आणि ते पाणी साचलेलं याच नाल्यांच्या वाटे निघून जाण्यासाठी त्याची मदत होते. म्हणून रुंद सरी वरंबा पद्धतीनं पेरणी करा म्हणून शासनसुद्धा प्रसार करत आहे. आपल्या विद्यापीठानं जवळपास हे दोन हजार अकरामध्ये डेव्हलप केल्यानंतर एम ओ यू करून कृषी उद्योग विकास महामंडळ, रोई स्टील वर्क यांच्यासंग करार करून हे भरपूर प्रमाणात असे पेरणी यंत्र विकलेले आहे आणि भरपूर शेतकऱ्यांकडे हे उपलब्ध पण आहेत. आता या पेरणी यंत्रामध्ये खतासाठी एक सेपरेट पेटी दिलेली आहे, यामध्ये आपण खत टाकतो आणि दुसऱ्या साईडनं तुम्ही समोरच्या साईडनं बघू शकता इथं की एक शीट प्लेट म्हणजे चकती दिलेली आहे. या चकती आपण बदलू शकतो आणि या चकतीवर ज्या धान्याचे साईज आहे त्या साईजप्रमाणे याचे खाचे दिलेले असतात आणि आपले जे गिअर आहेत त्या गिअरचा रेशो मेंटेन करून आपण ठराविक अंतरावर बियाण्याची बचत करून आपण योग्य प्रकारे पेरणी करू शकतो. टोकन पद्धतीने यामध्ये आपण पेरणी करू शकतो. याआधी आपल्या जवळपास शासनातर्फे हे चौदा हजार प्लांटर विक्री झालेले आहेत आणि अजूनही हे बऱ्याच प्रमाणात विक्री होत आहेत. परंतु बऱ्याच वेळ लोकांना त्यांची माहिती नसते की हे चालवायचं कसं. तर चालवताना काय की ज्या ट्रॅक्टरमध्ये चाकांचे मागच्या बाजूची अरेंजमेंट चेंज करून एकशे ब्याण्णव सेंटीमीटरपर्यंत नेता येते, त्यावेळेस आपण याच्यामध्ये चार तासांची पेरणी पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर ठेवू शकतो. बरं, तुमच्या ट्रॅक्टरमध्ये तशी अरेंजमेंट नसेल, तशी व्यवस्था दिलेली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तीन तासं पेरल्या जातात आणि तीन तासानंतर तुम्ही हा जो सरीचा भाग आहे हा एक तर पंचेचाळीस सेंटीमीटरचा किंवा साठ सेंटीमीटरचा ठेवू शकता, नालीचा जो भाग आहे त्यामध्ये सरी जे पडणार आहे त्याचा. आणि मग अशा प्रकारे पेरणी केली. हरभरा पिकामध्ये आपल्याला बरेच वेळ पाहतो की हरभरा पीक मोठं झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये पाईप टाकायला अडचण होते आणि मग त्या सरीचा उपयोग आपण पाईप टाकायला म्हणजे हे पावसाळ्यानंतरचे ज्या पेरणी करतो त्याच्यामध्ये पण उपयोग होते. पुन्हा हे जर तासं काढ आपण जे आहे आपल्या याच्यामध्ये जे दिलेले आहेत, ओपनर दिलेले आहे सीट टाकायसाठी, हे चेंज केले तर याला एक अरेंजमेंट दिलेली आहे, त्याला इंटररो कल्टिवेटर म्हणजे डवरणीची, आणि डवरणी पण करू शकतो. आता डवरणीचे झाल्यानंतर जर आपली डवरणी झाली मग आता पुढचं कोणतं ऑपरेशन आपण यामध्ये करू शकतो, तर या नाल्यांचा उपयोग करताना आपण फवारणी यंत्र ट्रॅक्टरनंच फवारणी करू शकतो. म्हणजे शेतात जे आता खांद्यावर पाठीवर पंप घेऊन सोयाबीनमध्ये मजुरांना भीती वाटते की कसं काम करावं, ते साप चावायची भीती असते, याची भीती असते, फवाऱ्याची विषबाधेची भीती असते, तर ट्रॅक्टर चलितच आपण यामध्ये पेरणी, त्यानंतर डवरणी आणि फवारणी असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन यामध्ये आपण करू शकतो. याच्यामध्ये दोन होतील आणि फवारणी यंत्र आपण लावलं तर त्या नालीमधून जाणार, त्यामुळे तुमच्या पिकाला नुकसान होणार नाही. आणि त्या नालीचा उपयोग तुम्हाला माहीत आहे काय की पाणी कमी अत्यल्प प्रमाणात झालं, नालीमध्ये साचलेलं पाणी बेडमध्ये मुरणार. बेडची साईज तुम्हाला सांगितलेली आहे आम्ही की ते चार तासाच्या वर जाताना कोणी म्हणते सात तासाचं पाहिजे, आठ तासाचं पाहिजे, पण तुमच्या बेडवरून जर ट्रॅक्टरचं चाक गेलं तर माती दबते, प्रेस झालेले मातीचं तिथलं तुमचं बी चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे उगवण होत नाही आणि अशी योग्य प्रकारे उगवण न झाली, पातळ उगवलं तर ते तुमच्या कामात येत नाही. तर यामध्ये निश्चितच जे आपण जास्त दाट पेरतो आणि हे करतो त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे झाड डेव्हलप होते आणि हवा खेळती राहते. विशिष्ट कालावधीत तुमचे ऑपरेशन होतात, त्यामधले ते कामं वेळेत पूर्ण केल्या जातात, त्यामुळे तुमची पिकाची उत्पादन जे आहे ते वाढते.